नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण तांदळाच्या पिठापासून तयार होणारी कुरकुरीत अशी भजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी कांदा घेतला आहे. येथे मी कांदा उभा चिरून घेतला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता. आता आपण यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, दोन टेबलस्पून तांदळाचे पीठ, एक टेबलस्पून बेसन पीठ. तुम्ही येथे बेसन पिठाच्या ऐवजी मुगाच्या डाळीच्या पिठाचा किंवा उडदाच्या डाळीच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून ओवा, एक टेबलस्पून पांढरे तीळ, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून पाणी टाकून घेणार आहोत. कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते म्हणून हे पीठ भिजवताना पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. आता आपले पीठ चांगल्या प्रकारे भिजून तयार आहे. आता आपण भजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तांदळाच्या पिठाच्या भजी सोडून घेऊ. भजी सोडून झाल्यानंतर आता आपण या भजींना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या तांदळाच्या भजी छान प्रकारे कुरकुरीत अशा झाल्या आहेत व त्यांना छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण ह्या भजी तेलामधून काढून घेऊ. कुरकुरीत अशा तांदळाच्या पिठाच्या भजी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.